अर्थ खातं सारखं नालायक जे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब दहा वेळेस गेली अर्थ खात्यात, दहा वेळेस.
अजित पवारांना सरकारमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे गटाचे आहेत.
जळगावच्या एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेचे शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्यावर नाराजी व्यक्त केली. पाणी पुरवठा खात्याची मंजुरीसाठी अर्थ खात्याकडे पाठवलेली फाईल तब्बल दहा वेळा परत आल्याने मंत्री गुलाबराव पाटील यांनी संताप व्यक्त केला. अर्थ खातं हे सर्वात नालायक खातं आहे, अशा शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी संताप व्यक्त केला. त्याबाबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना प्रश्न विचारला असता त्यांनी मोठं विधान केलं आहे. अजितदादांच्या खात्याला नालायक म्हणणं हे अतिशय धक्कादायक आहे. अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी शिंदे गटाचे प्रयत्न आहे, असं जयंत पाटील म्हणाले.
अर्थ खातं सारखं नालायक जे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब दहा वेळेस गेली अर्थ खात्यात, दहा वेळेस. पण मी पण पक्का, तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही.
सरकार कसं चाललंय हे महाराष्ट्राला त्याचं प्रदर्शन पुन्हा एकदा होतंय असं मला वाटतं. मला एक शंका आहे की अजित पवारांना सरकारमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे गटाचे आहेत, कारण भाजपच्यावर अलायन्स करताना जास्त जागा मिळावेत, त्यात ह्यांचा तिसरा वाटा कशाला, अशी मानसिकता बहुतेक एकनाथ शिंदे गटाची दिसते.
आता गुलाबराव पाटलांच्या टीकेला अजित पवार काय उत्तर देईल? खरंच अजित पवारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न शिंदे गट करत आहेत का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.